नमस्कार, MavalSatya live बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. डोणे ग्रामपंचायत सदस्या उज्ज्वला सागर खिलारे यांनी स्वखर्चातून रस्त्याची दुरुस्ती केली. या रस्त्यामुळं डोण्यातील अनेक शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा फायदा होणार आहे. याशिवाय वाडी वस्तीवरती, गोठ्यावरती जाणाऱ्या शेतकऱ्यांना देखील त्याचा लाभ होणार आहे. उज्ज्वला खिलारे यांनी केलेल्या या उपक्रमाचं डोणे ग्रामस्थाकडून कौतुक होतं आहे. यासाठी त्यांना प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी मदत केली, लोकप्रतिनिधींनी मदत केली. याशिवाय या रस्त्यावरती आमदार सुनील शेळके आणि खासदार श्रीरंग बारणे यांच्या फंडातून देखील विकास निधी मिळवण्याचा त्यांचा मानस आहे.
रोहिदास खिलारे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य डोणे, ह्या जो सरकारी पांदण होती तलाठी भाऊसाहेब सर्कल यांच्या सहकार्याने, तसेच प्रायव्हेट रोड चारशे एकोणसाठ, चारशे साठ, चार चारशे त्रेपन्न बावन्न असं एकूण मिळून दीड किलोमीटरचा रोड हा आपण स्वखर्चाने आपल्या म्हणजे माझी मिसेस उज्ज्वला सागर खिलारे यांच्या सहकार्यातून हा रोड मी लोकांसाठी स्वतःच्या खर्चाने करून दिलेला आहे. तसेच इथं येण्यासाठी आम्हाला डोक्यावर गाग म्हणजे जाण्याचीही अशी कोणतीच सुविधा नव्हती. कमीत कमी दोनशे अडीचशे हेक्टर जागा अशी की तिथं रोडच नाही आहे. त्यानंतर मी त तहसील कार्यालयात केस लढून त्या निकाल लागून त्यानंतर मी तिकडं रोड केला, पण त्या शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेपुरतंच स्वतः दिला, पण तिथून पुढल्या लोकांना जागा रोड दिला नाही. त्यामुळं मी माझ्या स्वखर्चातून माझ्या स्वतःच्या जमिनीतून सगळ्यांसाठी मी दीड एकरमधून रोड करून दिलेला आहे. तसेच तसेच ह्या रोडची सर्व शेतकऱ्यांना अत्यंत गरज होती, पण ती गरज भागवण्यासाठी पण कुणीही पुढाकार घेत नव्हतं. आणि त्याच्यात ह्या ज्या सरकारी बांधणी ह्या सगळ्यांच्या खुल्या झाल्या तर गावातले बरेच प्रश्न शेतकऱ्यांचे मार्गी लागतील. म्हणजे ज्याच्या ज्याच्यामध्ये पार्टीवाले असन, शेतकरी असन स्वतः, आणि त्याच्यामध्ये आमचे शिवाजी खिलारे अशा बऱ्याच सहकार्यांनी मला मदत करून हा रोड करण्यासाठी सहकार्य केलं आणि त्यांनी स्वतःची जमीन दिली रोडसाठी मुख्यतः, आणि त्याच्यामध्ये त्यांनाही त्यांनी मला सहकार्य केल्यामुळे हा रोड हा सार्वजनिक म्हणजे एक मी जरी खर्च करत असला तर हा सर्वांसाठी आहे. ह्या रोडवर कुणाचाही अधिकार नाही. हा म्हणजे आपला शासकीय यानंतर येणारा निधी हा सर्वांसाठी असणार आहे आणि ह्याच्यात पार्टी असो कुणालाही अडवणूक होणार नाही.
हनुमंत कारके, आम्ही डोनेगावचा एक रहिवासी असून मी आमच्या शेतामध्ये गोठा आहे आणि गोठा असल्यामुळं आमचा तिकडं म्हशींचा व्यवसाय असून आम्हाला तिकडं यायला जायचं खूप अडचण होती आणि याच्या आधी आमची खूप अडचण काढलेली आहे. आम्ही आत्तापर्यंत एवढं हाल काढले की डोक्यावरती घागरी, केंड नेणे, आंबोण्याची पोती नेणे, कुटीची पोती नेणे, ह्यापासून आम्ही हाल काढले. आज
माझं नाव शिवाजी वाडेकर, यांचं नाव सागर रोहिदास खिलारे.
आता यांनी हा जो रस्ता स्वतःचा केला आहे, त्यांनी सगळ्याकरताच केला आहे आणि चांगलं काम केलं आहे. स्वतःची शिव्या आणून खर्चाने केलं आहे.
त्याचा फायदा सगळ्या लोक शेतकऱ्या लोकांना आहे. क- गावापासून तर कारकेवस्ती, कारकेवस्ती ते शेत लांब कुठे आहेत? इथं बरेच शेतकरी इकडे आहे. सगळ्या शेतकऱ्यांना त्यांचा फायदा आहे. मला स्वतः नाही, माझं शेत दुसरीकडे आहे, तो बाकी शेतकऱ्यांना फायदा आहे सगळ्यांना. आणि पादर आहे इथपर्यंत आलेली, इथून पुढे फक्त रस्ता आहे तो सो कसं करतोय.
तुकाराम खिल्लारी. हा, पूर्वी नव्हता रस्ता, पण आता झाला आहे. पण आता आमची खता पाण्याची व्यवस्था होईल किंवा जाय यायची गाड्या गोड्या येतील.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.